अशा पद्धतीने तिसऱ्या ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला कॉटन केक स्लरी आपल्याला त्या ठिकाणी टाकायची आहे. ही स्लरी सोडल्यानंतर पुन्हा एकदा पुढच्या 8 दिवसांनी आपल्याला चौथं ऍप्लिकेशन करायचं आहे. तर चौथ्या ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला 0-0-50 हे एका एकरासाठी 3 किलो आणि पोटॅशियम शोनाईट हे एका एकरासाठी 5 किलो आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्या डाळिंब बागेला सोडायचं आहे. पहिलं ऍप्लिकेशन आपलं इंडिकेम कंपनीचं 0-42-47 गेलं. दुसरं ऍप्लिकेशन जी आपण स्लरी बनवायला सांगितली ती स्लरी गेली. तिसऱ्या ऍप्लिकेशन मध्ये कॉटन केक स्लरी गेली. चौथ्या ऍप्लिकेशन मध्ये 0-0-50 एका एकराला 3 किलो आणि पोटॅशियम शोनाईट हे एका एकराला 5 किलो हे आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून 8-8 दिवसाच्या अंतराने हे 4 ऍप्लिकेशन करायचे आहे. आणि जे काही पाचवं ऍप्लिकेशन आहे तर पाचव्या ऍप्लिकेशन मध्ये जे आपण दुसऱ्या ऍप्लिकेशन मध्ये 100 लिटर स्लरी बनवलेली होती ती त्याच्यातली जी काही 50 लिटर स्लरी उरलेली होती तर ती 50 लिटर स्लरी आपल्याला या पाचव्या ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला वापरायची आहे. तर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने कलर येण्यासाठी, फळांची साईज होण्यासाठी, आकार वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठी आपल्याला या पद्धतीने 8-8 दिवसाच्या अंतराने जर आपली डाळिंब बाग ही 4.5-5 महिन्याच्या पुढे असेल तर आपल्याला या 8-8 दिवसाच्या अंतराने हे 5 ऍप्लिकेशन आपल्याला करायचे आहे. तर जी आपण दुसऱ्या ऍप्लिकेशन मध्ये स्लरी सांगितली तर ती स्लरी पुन्हा एकदा सांगतो मी. तर 100 लिटर पाण्यासाठी आपल्याला PMS Vanita कंपनीचं PMS हे आपल्याला 5 किलो घ्यायचं आहे. झिंक सल्फेट हे 2 किलो घ्यायचं आहे. अमोनियम सल्फेट हे 1 किलो घ्यायचं आहे. 0-0-50 हे 3 किलो घ्यायचं आहे आणि सॉइल टॉप फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचं सॉइल टॉप हे 1 लिटर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. 100 लिटर पाण्यामध्ये सर्व आपल्याला स्लरी बनवायची आहे आणि 50-50 लिटर आपल्याला 2 वेळेस दुसऱ्या ऍप्लिकेशनमध्ये आणि पाचव्या ऍप्लिकेशनमध्ये ही स्लरी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडायची आहे. त्यानंतर चांगल्या पद्धतीने कलर येण्यासाठी, वजन वाढण्यासाठी, चकाकी येण्यासाठी आपल्याला फवारणीच्या माध्यमातून सुद्धा उपाययोजना करता येणार आहे.